धडगाव तालुक्यात धक्कादायक घटना. गर्भवती महिलेला झोळीतून केले नदी पार, रस्त्याअभावी नदीतच प्रसूती. धडगाव तालुक्यातील खुटवडा येथे आज एक धक्कादायक आणि अस्वस्थ करणारी घटना घडली. 31 वर्षीय गर्भवती महिला सौ हेमाबाई शिलदार पावरा हिला रुग्णालयात नेण्याऐवजी गावातील खराब रस्त्यांमुळे झोळीतून नदी पार करावी लागली. अत्यंत हृदयद्रावक परिस्थितीत नदी पार करत असतानाच तिची प्रसूती झाली. रुग्णवाहिकेचा नकार, झोळीतून नदी पार करण्याचे केले धाडस. 12 सप्टेंबर 2024 रोजी हेमाबाई यांना प्रसूतीसाठी राजबर्डी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला, परंतु अर्धवट रस्त्यांमुळे रुग्णवाहिकेने सेवा देण्यास नकार दिला. त्यामुळे कुटुंबाने धाडस करत तिला झोळीतून नदी पार करत नेण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याच प्रवासात महिलेची प्रसूती झाली.
वाजता लावला होता बाई तुम्ही?
9 एक वाजता.
9 एक वाजता झुली करून लावला?
हो, दोथा दोखा झुली करून राती 12 वाजता होलो दुखा.
12 वाजता.
या खोटवडे आता डिलिव्हरी 9 एक वाजता पोहोची.
गाडीने जुळत होती.
हा, रस्ता खराब.
हा.
आखो रस्तो खराब छे, गाडी ने होतला मोकली ते नंदे बुडा रतलो नहीं। यहाँ बी काय नंदून किनुर दखो बी बोर्ड चढी जाऊन गाडी ने रस्तो कार कत जायचे अंत जुली करून गेला ते काय करणार.
कधीपर्यंत आम्ही या त्रासाला सामोरे जाणार, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. गावकऱ्यांची मागणी, शासनाने तातडीने या भागातील रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी स्थानिकांची मागणी आहे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.